निळ्या डोळ्यांची परी सोनम परी. खूप वर्षांपूर्वी परी लोकांच्या गोड जगात सोनम नावाची एक निळ्या डोळ्यांची सुंदर परी राहायची. ती कायम आपली मैत्रीण मित्रा परीसोबत पृथ्वीलोकाच्या प्रवासावर यायची. एके दिवशी सकाळी ती मित्रा परीजवळ पोहोचली.
मित्रा, खूप दिवस झाले आपण पृथ्वी लोकावर नाही गेलो. चल आज जाऊन सैर करूया. ठीक आहे, चल जाऊया. मी सुद्धा तयार आहे. पृथ्वीचं सौंदर्य पाहण्याची मज्जाच वेगळी आहे.
दोन्ही पर्या सोबत पृथ्वी लोकाकडे उडू लागतात. त्यांना आकाशातून खूपच सुंदर दृश्य दिसू लागतं. आभाळांमधून उडताना त्यांना पृथ्वीवरील सगळी दृश्य खूपच सुंदर दिसू लागतात.
मित्रा, इंद्रधनुष्य बघ ना, किती सुंदर दिसतोय. तो झरा पहा, त्यात आंघोळ करण्याची मज्जाच वेगळी असेल. आंघोळीचं सोड, आधी तर मला या पाण्याची चव घ्यायची आहे. चल.
दोन्ही पर्या धबधब्याचं पाणी पिऊन जसं वळतात तसंच त्यांना एक घोडा दिसतो. तोही धबधब्याचं पाणी पित असतो. तिथे जवळच एक सुंदर असा राजकुमार त्यांच्याकडे येऊ लागतो. तुम्ही दोन्ही सुंदर पर्या पृथ्वी लोकावर आमच्या पाहुण्या आहात. मी तर आज शिकारीच्या शोधात थोडं जास्तच लांब आलोय. भूक आणि तहान दोन्ही लागले होते. हा धबधबा पाहिला आणि मग मी विचार केला की मी माझी आणि माझ्या घोड्याची तहान भागवावी. माझं नाव सिद्धार्थ आहे. मला तुम्हा दोघींचं नाव कळू शकेल का?
माझं नाव सोनम आहे आणि ही माझी प्रिय मैत्रीण मित्रा आहे.
खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. आयुष्यात पहिल्यांदा पर्यांशी भेट होते. तो खूप काळजीपूर्वक सोनम परीला पाहत होता आणि दुसरीकडे सोनम परीही त्याला तिरक्या नजरेने प्रेमाने पाहत होती.
चला काहीतरी खाऊन घेऊया.
या घनदाट जंगलात काय मिळेल आपल्याला? तुम्ही माझ्यासोबत चला. मी तुम्हाला माझ्या राजमहालात घेऊन जाऊन प्रत्येक प्रकारचं व्यंजन खायला घालेन.
खाण्यासाठी एवढ्या लांब जाण्याची काय गरज?
एवढ्यात सोनम परी आपला हात उचलून जादुई चांदणी छडीने वेगवेगळ्या प्रकारची भरपूर व्यंजनं प्रस्तुत करते. इथवर की राजकुमाराच्या घोड्यासाठीही व्यंजन प्रस्तुत होतं. राजकुमार हे सगळं बघून आश्चर्यचकित होतो. ते तिघे सोबत बसून जेवण करतात. तुम्ही बरोबर म्हणाला होतात, असं जेवण तर मला राजमहालातही नाही मिळालं. तुम्ही दोघी सुद्धा एक दिवसासाठी माझा पाहुणचार स्वीकार करा.
राजकुमार, तुमच्या आग्रहासाठी खूप खूप धन्यवाद. पण काही क्षणातच सूर्यास्त होईल आणि सूर्यास्तानंतर आम्ही पृथ्वीलोकावर नाही राहू शकत. आम्ही कधीतरी नक्की येऊ.
मी तुम्हा दोघींची वाट पाहीन. दोन्ही पर्या आकाशात उडून जातात. राजकुमार बघतच राहतो. एक क्रूर जादूगारीन सीना ती दूर उभी राहून राजकुमाराला पाहत असते.
ती राजकुमाराच्या सौंदर्यावर मोहित होते. ती एका सुंदर स्त्रीचा वेश धारण करून राजकुमारासमोर येते.
राजकुमार, माझं नाव सीना आहे. तुम्ही या जंगलात एकटे काय करत आहात? माझ्यासोबत चला, मी तुम्हाला स्वर्ग दाखवते.
मला आधीपासूनच खूप उशीर झालाय, राजमहाली जायचंय.
राजकुमार, मला तुम्ही फार आवडता. माझ्यासोबत राहाल तर आयुष्यभर तुम्ही आनंदात राहाल. मी तुला हृदयात ठेवीन.
माफ करा, मला लवकरच निघावं लागेल. एवढं बोलून राजकुमार घोड्यावर बसला आणि घोडा वेगाने पुढे निघून गेला आणि जादूगारिणीला राग आला.
राजकुमार, तुला अजून माझं खरं रूप नाही माहीत आहे. तुला एक दिवस मी माझा बनवूनच राहीन.
कित्येक दिवस निघून जातात. राजकुमार सोनम परीची वाट पाहत असतो, पण ती येत नाही. राजकुमार पुन्हा त्या धबधब्याकडे घोड्यावर बसून जातो. अचानक समोरून सोनम परी एका सुंदर राजकुमारीच्या रूपात येऊन उभी राहते. राजकुमार तिला काळजीपूर्वक बघतो.
मला माहीत होतं राजकुमार, तुम्ही माझीच वाट पाहत आहात.
सोनम, तुझे पंख कुठे गेले?
मी राजकुमारी बनून आली आहे.
तुझे डोळे निळे का नाहीयेत?
काय तुला निळे डोळे जास्त आवडतात?
हो, मला निळे डोळे खूप आवडतात. तेही सोनमपरीचे निळे डोळेच मला खूप आवडतात.
म्हणजे काय?
तू माझी सोनमपरी नाहीयेस, तू जादूगारीन सीना आहेस.
माझ्याशी लग्न कर.
अजिबात नाही. जादूगारीन सीनाला हे कळतं की राजकुमार तिला पसंत करत नाही, त्यामुळे तिला राग येतो.
जा, तू युनिकॉर्न बन, सगळीकडे भटकत राहा.
राजकुमार युनिकॉर्न बनतो आणि जादूगारीन सीना तिथून निघून जाते. तेवढ्यात सोनम परी आकाशमार्गाने तिथे येते. युनिकॉर्न धावत सोनम परीकडे येतो आणि तिचा हात चाटू लागतो. सोनम परीही त्याच्यावर प्रेम करते. तुम्ही मला कसं काय ओळखलं?
मनापासून पाहिलं, तुम्ही खरंच माझ्यावर खूप प्रेम करता. पण तुम्हाला युनिकॉर्न कोणी बनवलं?
एका दुष्ट जादूगारीन सीनाने. मी तिचं म्हणणं नाही ऐकलं म्हणून तिने मला युनिकॉर्न बनवलं.
हे राजकुमार, मी राणीपरीला सांगून तुम्हाला परत राजकुमार बनवीन. मी येतेच.
सोनमपरी आकाशातून उडत उडत राणीपरीच्या जवळ पोहोचली. तिच्याकडून एक चमत्कारी मोती घेऊन युनिकॉर्न झालेल्या राजकुमाराकडे ती आली. तिने मोत्याच्या चमत्काराने युनिकॉर्न झालेल्या राजकुमाराला पुन्हा राजकुमार बनवलं. दोघांना खूप आनंद झाला. जादूगारीन पुन्हा तिथे आली.
हं, तू राजकुमार झालास म्हणून काय झालं? मी तुझे असे हाल करीन की तू सोनम परीला बघण्याच्या लायकीचाच नाही राहणार. आंधळा होऊन जा.
राजकुमाराचे डोळे निकामी झाले आणि तो आंधळा झाला. मला काहीच दिसत नाहीये.
राजकुमार, काळजी नका करू. मी माझ्या डोळ्यातला प्रकाश तुम्हाला देऊन तुमचं आयुष्य उजळून काढीन.
नाही नाही सोनमपरी, असं करू नकोस. मी आंधळा झालो म्हणून काय झालं? आता मी तुझ्या डोळ्यांनी जग बघू शकतो. तेवढ्यात राणी परी तिथे येते आणि आपल्या जादुई चमत्काराने त्या जादूगारणीला कैद करते आणि तिची जादू नष्ट करते.
जादूगरणी, प्रेम जबरदस्ती खेचून घेण्याची गोष्ट नाही, उलट त्याग आणि समर्पणाचं दुसरं नाव आहे. सोनमपरी आणि राजकुमार, तुम्ही दोघं एकमेकांसाठीच बनलात आणि खरं प्रेम करता. खऱ्या प्रेमाला कोणीच हरवू नाही शकत. ही घे, तुझ्या डोळ्यांची ऊर्जा परत येतेय. आता तुम्ही दोघं एकमेकांसोबत सुखात आणि आनंदात आयुष्य घालवू शकता. माझा आशीर्वाद तुमच्या दोघांच्या सोबत आहे.
राजकुमार सिद्धार्थचं लग्न सोनमपरीशी होतं आणि ते सुखाने जीवन जगू लागतात.
If you enjoyed this story, please like and subscribe our channel and press the bell icon to get future updates. And don't forget to comment.